Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक कोकणी स्वाद म्हणजेच खेकड्याचा रस्सा, जो समुद्रकिनारी गावांमध्ये खास प्रमाणात केला जातो. सुगंधित मसाल्यांनी भरलेला हा रस्सा चवीलाही तितकाच खास आहे. ही खेकड्याची रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकली आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झणझणीत खेकड्याच्या रस्स्याची रेसिपी. आता श्रावण संपला आहे तर मी तुम्हाला काहीतरी खास दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, कमी साहित्यामध्ये तयार होते, कमी वेळात मी सविस्तर रेसिपी दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. मी तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांसाठी रोज नव्या रेसिपीज घेऊन येते. कृपया अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या गरीब मुलीचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मदतीचा हात द्या. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खेकडे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी खेकड्याचे फांगडे असतात ते तोडून घेतले आहेत. दोन ते तीन वेळा खेकडे स्वच्छ धुवून घेतले आहेत. खेकड्यांची नीट स्वच्छता ही चवीलाही तितकीच महत्त्वाची आहे. वाटण्यासाठी आपल्याला अद्रक, लसूण, उभा कापलेला कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे. हे सर्व वाटण आपण भाजून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, उभा कापलेला कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि टोमॅटो टाकायचं आहे. हे हाय फ्लेमवर आपण तीन ते चार मिनिट छान परतून घेणार आहोत. मस्त वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खेकड्याची संपूर्ण चव ही वाटणावर अवलंबून असते. जोपर्यंत लालसर रंग येत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर हे वाटण आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघताय आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या आजीची ही खास रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सागराच्या चवेला घरात आणणारा हा खेकड्याचा रस्सा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जोपर्यंत वाटणाचा रंग बदलत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर हे वाटण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त परतून घेणार आहोत आपण वाटण. आज बनतोय पारंपरिक पद्धतीने खेकड्याचा रस्सा, एक घमघमीत आणि झणझणीत अनुभव.
खेकड्यांची संपूर्ण चव, हे खेकडे तुम्ही नीट स्वच्छ कराल तेवढीच चव त्याची भन्नाट लागेल. वाटणामुळेच रश्श्याला मिळते ती खास चव, म्हणून वाटण आपल्याला योग्य प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हा खेकड्याचा रस्सा तुम्ही गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खा, एक नंबर लागतो. आणि जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि जेव्हा तुम्ही माझी रेसिपी ट्राय कराल तेव्हा मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. अशा झणझणीत रेसिपी मी तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहे, तर माझ्या चॅनलला प्लीज जोडून राहा. वाटण मस्त भाजून घेतल्यानंतर आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर वाटण आपण वाटून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल मस्त गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. हाय फ्लेमवर हा कांदा आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत लालसर रंग येत नाही कांद्याला तोपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होते, कांदा लालसर नीट व्यवस्थित होत नाही आणि आपण तशीच भाजी बनवायला घेतो तर कांदा तोंडात कच्चा लागतो. म्हणून असं होऊ नये यासाठी आपल्याला हाय फ्लेमवर कांदा योग्य प्रकारे भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिट हा कांदा आपल्याला हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते आणि तीच रेसिपी मी तुम्हाला सविस्तर दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. छान आपला कांदा व्यवस्थित लाल झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि तीन मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. खेकड्याचा रस्सा म्हटलं की थोडा झणझणीतच भारी लागतो. खेकड्याचा रस्सा आणि भाकरी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. मसाला टाकल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून मसाला जळून जाणार नाही. जबरदस्त रंग आला आहे, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. छान हे वाटण त्या कांद्यामध्ये आपण एक जीव करून घेणार आहोत. वाटणामुळेच रश्श्याला मिळते ती खास चव. मस्त हाय फ्लेमवर हे वाटण आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे.
छान हे वाटण आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचे वाटण आपल्याला. वाटण टाकल्यानंतर बघू शकता मस्त रंग बदलला आहे. तीन ते चार मिनिट हे वाटण आपण नीट परतून घेऊया. मसाल्याचा रंग एकदम भारी झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये खेकडे टाकायचे आहेत. भांड्यातून सुटणारा मसाल्याचा सुवास आणि दर्याच्या खेकड्यांचा गोडवा एक अप्रतिम मेजवानी. सागराच्या चवेला घरात आणणारा हा खेकड्याचा झणझणीत रस्सा बनतोय. पारंपरिक पद्धतीने खेकड्याचा रस्सा एक झणझणीत अनुभव. भांड्यातून सुटणाऱ्या गरम खेकड्याचा रश्श्याचा सुवास म्हणजेच घरातला सगळ्यात लज्जतदार क्षण. आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतलं आहे. खेकडे मसाल्यात मिसळले की सगळा घरभर दरवळ सुटतो. रस्सा मस्त मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खेकड्याची चव त्या रश्श्यामध्ये उतरते. हे बघा, रंग, गंध आणि चव तिघांचं उत्तम मिश्रण. मस्त खेकडे आपण त्या वाटणामध्ये मिसळून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत हाच एक रस्सा स्वर्गीय अनुभव. एकदा या खेकड्यांची चव घेतली की पुन्हा पुन्हा खावासा वाटेल असा झणझणीत हा खेकड्याचा रस्सा आहे. आता खेकडे छान आपल्याला योग्य प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा खेकड्याचा रस्सा. एकदा चव घेतली ना तर पुन्हा पुन्हा तुम्हाला खावासा वाटेल. कोकणातलं जेवण आणि त्यातही खेकड्याचा रस्सा, त्याचं वेगळं स्थान आहे. मसाल्यांमध्ये आपण खेकडे टाकले आणि आता खऱ्या चवेला सुरुवात झाली. मस्त छान उकळी आली आहे रश्श्याला, बघू शकता.
खेकड्याची चव ही त्यांच्या शिजण्यावर अवलंबून असते. व्यवस्थित आपण खेकडे शिजवून घेतले की त्याचा जो रस असतो, त्याची चव असते ती रश्श्यामध्ये उतरते. मसाल्याचा रंग तर एकदम भारी झाला आहे. जबरदस्त रश्श्याचा रंग आला आहे. घरभर खेकड्याच्या रश्श्याचा दरवळ सुटलाय आणि गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत याची सांगड म्हणजे स्वर्गसुख. छान उकळी आली आहे रश्श्याला. अजून आपल्याला दोन ते तीन मिनिट छान खेकडे शिजवून घ्यायचे आहेत. परफेक्ट रस्सा झाला आहे. मस्त आपला खेकडा आता शिजला आहे. हा रस्सा एवढा झणझणीत लागतो की डोळ्यात पाणी येईल, पण थांबता येणार नाही. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. गरमागरम खेकड्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. हा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. एक घास घ्या आणि तुम्ही कोकणात पोहोचलेच असं वाटेल. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. खेकडे खायला कष्ट लागतात पण चव भारी मिळते. खेकड्याचा रस्सा म्हणजेच सी फूडचा राजा. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.